पंथीय समुदायाला महायुतीच्या सरकारने शासकीय सेवेत संधी देण्याचा निर्णय घेतल्याने काय प्रतिक्रिया उमटतायत पाहूयात. तर महायुतीच्या अर्थसंकल्पामध्ये धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे. तृतीयपंथी आता राज्य सरकारी नोकरीत, राज्य सरकारी सेवेमध्ये ज्या प्रवेश परीक्षा होतात त्यासाठी आता तृतीयपंथीयांना सुद्धा संधी मिळणार आहे. त्यामुळे एक धाडसी निर्णय महायुती सरकारने घेतलाय. तर तृतीयपंथीय समुदायाला महायुतीच्या सरकारने शासकीय सेवेत संधी देण्याचा निर्णय घेतल्याने काय प्रतिक्रिया उमटली आहे पाहूयात.
मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर खूप छान आहे ही कल्पना दादांची. पण मला असं म्हणायचं की ही कल्पना जेव्हा ग्राउंड लेवलला जाते त्यावेळेस त्याला काहीच उपयोग राहत नाहीये. आणि आम्ही डॉक्युमेंट्स आणणार कुठनं सांगा तुम्ही. आता मला लहानपणापासून जर घरातनं बाहेर काढलं असेल तर माझे डॉक्युमेंट्स मी आणणार कुठनं? आता माझ्या गुरुकडे डॉक्युमेंट्स नाहीत, माझ्याकडे पण डॉक्युमेंट्स नाहीत. मग मी त्या स्कीमपासनं, गव्हर्नमेंटच्या कुठल्या योजनांपासनं मी वंचित राहिले.